मॅम, उद्या माझं NT scan आहे. मनात सतत भीती वाटते की सगळं काही ठीक असेल ना, आणि एक भीती पण राहते की बाळाची ग्रोथ व्यवस्थित असेल ना, मी काय करू?
हो, NT स्कॅनला जाताना अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे. खूप मुलींना अशी भीती वाटत असते. प्रेग्नन्सी क्लासमध्ये दर आठवड्याला एकतरी मुलगी हा प्रश्न विचारते. पण त्यासाठी आपल्याकडे एक स्पेशल टेक्निक आहे. तुम्हाला पण अशी भीती वाटते का NT स्कॅनच्या आधी? सो त्या स्पेशल टेक्निकचं नाव आहे Say & do. म्हणजे आपल्याला कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी आपल्या बाळाला काही स्पेशल गोष्टी सांगायच्यात, ज्यामुळे आपल्या मनातली भीती कमी होते आणि बाळसुद्धा छान रिस्पॉन्ड करतं. सो नक्की हे Say & do काय आहे आणि NT स्कॅनच्या आधी ते कसं वापरायचं हे आम्ही दोघींनी डिटेलमध्ये तुम्हाला Yoga With Sayali या YouTube चॅनलवर एक्सप्लेन केलेलं आहे. सो तुम्ही आत्ता जाऊन ते व्हिडिओ चेक करा आणि NT स्कॅनच्या आधी ती टेक्निक नक्की वापरा, म्हणजे तुमचं बाळ NT स्कॅनच्या वेळेला छान पोझिशन देईल आणि तुमचं NT scan व्यवस्थित व्हायला मदत होईल.